बॉम्बे असोसिएशन. बॉम्बे असोसिएशन भारतीय राजवटीच्या काळात स्थापन झालेली पहिली भारतीय संघटना होती. या संस्थेची स्थापना मुंबईतील सुशिक्षित पारसी, हिंदू व मुस्लिम मध्यवर्तीयांनी एकत्र येऊन केली होती. ही संस्था विशेषतः ब्रिटिश सरकारकडे भारतीयांच्या समस्या, अडचणी आणि मागण्या सादर करण्यासाठी स्थापन करण्यात आलेली होती. या संस्थेची स्थापना सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्न मध्ये बॉम्बेमध्ये झाली. द बॉम्बे असोसिएशनची उद्दिष्टे पुढील प्रमाणे: भारतीय लोकांच्या गरजांची चौकशी करून देशाची सुधारणा करणे, लोककल्याणासाठी आवश्यक ते उपाय सरकारला कळवणे, रयतेच्या सुखासाठी सरकारला मदत करणे व भारतीयांची दुःखे सरकारच्या नजरेत आणून देणे ही प्रमुख उद्दिष्टे या संघटनेची होती. या संघटनेमधील काही महत्त्वाचे सदस्य यामध्ये भीमदाजी लाड, नाना शंकर सेठ, जगन्नाथ शंकर सेठ व सर दिनशा वाचा हे यातील प्रमुख सदस्य होते. तसेच भाऊदाजी लाड हे या संघटनेचे पहिले सरचिटणीस होते. बॉम्बे असोसिएशनने हिंदी लोकांना कायदेमंडळात प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी प्रयत्न केला. या असोसिएशनचे सदस्य संख्या पंच्याहत्तर एवढी होती. त्यातील अर्ध्यापेक्षा जास्त हे पारसी लोक होते. त्यामध्ये मोमिनजी, जमशेदजी, फरदुनजी, विनायक जगन्नाथ, माणिकजी, विवा मंडली या नेत्यांनी या असोसिएशनला प्रबळ बनवले. The बॉम्बे असोसिएशन स्थापनेबरोबरच कंपनीच्या धोरणांवरती त्यांनी टीका चालू केली. त्यामध्ये भाऊदाजी लाड यांनी ब्रिटिश पार्लमेंटला निवेदन सादर करून त्यात त्यांनी कंपनीच्या पक्षपाती धोरण, उधळपट्टी, अन्यायी कारभार याच्यावरती प्रकाश टाकलेला आपल्याला पाहायला मिळतो. तसेच अठराशे त्रेपन्न नंतर कंपनीचे नूतनीकरण झाल्याने त्यानंतर असोसिएशनचे कार्य थोडेसे थंडावलेले आपल्याला पाहायला मिळते. अठराशे सत्तावन्नचा उठावाचा विचार करता या उठावामुळे हितसंबंध खराब होतील व व्यापारही संपेल या भीतीने काही मुंबईकरांनी उठावातील क्रांतिकारकांची निंदा केली व इंग्रजांची स्तुती केली. असोसिएशनने भारतीयांना कायदेमंडळामध्ये प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी प्रयत्न केले. सरकारने अठराशे एकसष्ट ला भारतीयांना कायदेमंडळामध्ये प्रतिनिधित्व दिले. मुंबई इलाका कायदेमंडळामध्ये पहिले सदस्य होण्याचा मान बॉम्बे असोसिएशनचे अध्यक्ष नाना शंकर सेठ यांना मिळाला. अठराशे एकोणसाठ ला सरकारने व्यापारी व व्यावसायिकांकरता कर बसवला. त्यासाठी व्यापाऱ्यांसाठी जगन्नाथ शंकर सेठ व व्यावसायिकांसाठी भाऊदाजी लाड यांच्या नेतृत्वामध्ये ब्रिटिश संसदेकडे वेगवेगळे अर्ज सादर करून निषेध करण्यात आला. दादाभाई नौरोजी व फरदुनजी नौरोजी यांनी या संस्थेला गतिशील ठेवण्याचे कार्य केले.
तसेच ब्रिटिश पार्लमेंटने नेमलेल्या फायनान्स कमिटीपुढे साक्ष देण्यासाठी फर्दुनजी नियुक्ती करण्यात आली होती. अठराशे पासष्ट मध्ये ही संघटना नावापुरती शिल्लक राहिली. याचे कार्य पूर्णपणे थंडावले. अठराशे पासष्ट नंतर संघटनेच्या पुनरुज्जीवनाचे विश्वनाथ नारायण मंडलिक यांनी याचे प्रयत्न केले, पण त्यांना काही अंशी यश आले. दी बॉम्बे असोसिएशनचे महत्त्व पाहता आपल्याला असे समजते की इंग्लंडमधील संसदेला याचिका पाठवून भारतीयांच्या मागण्या मांडल्या. तसेच ह्या संस्थेने पुढील काळातील काँग्रेस सारख्या मोठ्या चळवळींसाठी एक पाया तयार केला. त्यामुळे या संस्थेला भारताच्या इतिहासामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे.